आकाशवाणी नागपूर, समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जीएसटी दरांत सुधारणांची घोषणा केल्यानंतर जीएसटी परिषदेच्या बैठकीआधी जीएसटी स्लॅबची संख्या कमी करावी अशी मागणी काँग्रेसनं केली आहे. येत्या 3 आणि 4 सप्टेंबर रोजी जीएसटी परिषद होत आहे. महामेट्रो नागपूरनं फेज 2च्या विस्तारांतर्गत आणखी एक महत्त्वाचा टप्पा गाठला असून रीच 1A या 17.6 किलोमीटर लांबीच्या मार्गावर पहिला 31 मीटर लांबीचा स्पॅन यशस्वीपणे लाँच करण्यात आला. या महत्त्वाच्या कॉरिडॉरमुळं नागपूर शहराच्या दक्षिणेकडील उपनगरांशी तसंच महत्त्वाच्या औद्योगिक आणि नागरी वस्त्यांशी लास्ट माईल कनेक्टिव्हिटी सक्षम करेल, ज्यामध्ये शाळा, रुग्णालय यांचाही समावेश आहे. हा रीच 19 किलोमीटर लांबीच्या ऑरेंज लाईन मार्गिकेच्या विस्तारीकरणाचा भाग असून जो खापरी मेट्रो स्टेशन ते MIDC ESR दरम्यान असेल. केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी सांगितलं की खेलो भारत नीती 2025 ही एक नवीन सुरुवात आहे आणि 2047 पर्यंत विकसित भारत निर्माण करण्यासाठी क्रीडा क्षेत्राला मोठ्या प्रमाणात योगदान देण्यास सक्षम करण्यात ती महत्त्वाची भूमिका बजावेल. हॉकीचे दिग्गज मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त भारतीय क्रीडा प्राधिकरण प्रादेशिक केंद्र मुंबई इथं राष्ट्रीय क्रीडा दिन परिषद 2025 आयोजित केला होता, त्यावेळी त्या बोलत होत्या. ज्येष्ठा कनिष्ठा गौरी अर्थात महालक्ष्म्यांचं उद्या घरोघरी आगमन होत आहे. 3 दिवस चालणाऱ्या या सोहळ्याच्या तयारीसाठी घरोघरी महिला वर्गाची लगबग सुरू झाली आहे. गौरीचे मुखवटे, साड्या, दागदागिने, मखर तसंच सजावटीच्या साहित्यानं आणि हे साहित्य खरेदीसाठी बाजारपेठेत झालेल्या गर्दीनं शहरातले रस्ते फुलून गेले आहेत. येत्या काही तासांत विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ इथं विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 प्रसारित केल्या जाईल. नमस्कार.